आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
अरे बघताय काय? अरे बघताय काय? बांगलादेशी हिंदूंना, बांगलादेशी
मालेगाव तालुक्यात सकल हिंदू समाज जन आक्रोश मोर्चा बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात.
भारत माता की वंदे वंदे.
रामचंद्र की, सियावर रामचंद्र की जय, जय श्री राम.
कुठी तलवार जागो जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे, हर हिंदू मैदान में, बांग्लादेशी हिंदुओं के सम्मान में, हर हिंदू मैदान में. त्यांना राहण्यासाठी निवारा उपलब्ध करून दिला. अशा प्रत्येक व्यक्तीने त्याच इस्कॉन टेम्पलचं अतोनात नुकसान केलं. बांगलादेशातील एका जिल्ह्यामध्ये भगवान जगन्नाथाच्या मूर्त्या फोडण्यात आल्या, भगवान सुभद्रा मातेची मूर्ती त्या ठिकाणी फोडण्यात आली, बलराम भावाचं मंदिर त्या ठिकाणी फोडण्यात आलं. तुमची जर का द्वेष हा त्या सरकार पुरता मर्यादित होता तर सरकार उलटल्यानंतर तुम्ही शांततेच्या मार्गाने फार बॉलिवूड पासून तुकडे तुकडे गँग आज शांत का बरं? तुम्हाला इतर धर्मियांचा झालेला अत्याचार दिसतो, अरे मग आम्हा हिंदूंचं काय झालं? आमच्या हिंदूंवर ज्या ज्यावेळी अत्याचार होतात त्या त्यावेळी मालेगावातील तथाकथित नेते सुद्धा शांत बसतात. अशा वेळी तर कुठे पॅलेस्टाईनचे झेंडे फडकवले, कुठे हमास विरोधात हमासच्या समर्थनात तुम्ही आंदोलनं केली.
गुप्त आणि गुरु गोविंदांचे, तसेच आमच्या शिवबाचे आणि प्रताप राणा यांचे, आम्हा संगे लढण्याचं का व्याली माय कुणाची, पहा पाने चाळून आमुच्या इतिहासाची.
बोलो भारत माता की जय.
ज्या काय आपल्या हिंदू महिला भगिनी असतील त्यांच्या सामूहिक बलात्कार करून त्यांची हत्या करण्याचं काम तेथील त्या लोकांच्या माध्यमातून चालू आहे.
आमचं स्थानिक पोलीस प्रशासन आहे, मोठं कर्तव्यदक्ष आहे. आज या मालेगाव शहरामध्ये हजारोंच्या संख्येने बेकायदेशीर बांगलादेशी वास्तव्यास आहेत. मी विनंती करतो की त्याची माहिती आमच्या पोलीस प्रशासनाकडे चांगल्या पद्धतीने आहे. एक कोम्बिंग ऑपरेशन करून आमच्या हिंदूंचा हा जो आक्रोश आहे तो आपण लक्षात घेता त्या बांगलादेशी हिंदूंना शोधून काढावं आणि त्यांना कठोर शासन या ठिकाणी करावं.
संविधानाच्या प्रती हातात घेऊन फिरणारे जे लोक आहेत ना, यांच्या पूर्वजांनी केलेल्या पापाचे भोग आज बांगलादेशातले हिंदू भोगतात. अक्षरशः नेहरूंना पंतप्रधान पदावर बसायची घाई झाली होती म्हणून त्यांनी पाकिस्तानचा तुकडा तोडला आणि इकडे इंदिरा गांधींनी बांगलादेशातले लोक भारतात येत होते म्हणून स्वतंत्र बांगलादेश करून टाकला. परंतु तेव्हा तो केलेला स्वतंत्र बांगलादेश आज हिंदूंच्या जीवावर उठलेला आहे. आणि हेच प्रकार आज आपल्याला बांगलादेशात जाण्याची गरज नाही, महा भारतात सुद्धा काश्मीरच्या बाबतीमध्ये आपण भोगलेले आहेत.
बजी चुका है सरहद पर शैतानों का.
दूध आपण पाजलं, त्या सापाचा फणा त्या टायमाला जर ठेचला असता तर तो साप आज आपल्यावरती उलटला नसता. राहतो राजस्थानात, त्याचा दाखला इथे बनतो, तिथे का कोणी बोलत नाही? का तिथे नेत्यांचे हातपाय बांधले जातात? का तिथे भ्रष्टाचार चालतो?
बांगलादेशी हिंदूंना न्याय मिळावा, त्यांचं संरक्षण व्हावं यासाठी माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलं.